आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
औरंगजेब लुटायला आलेला, औरंगजेबाची कबर खोदून टाका उदयनराजे. साताराचे खासदार उदयनराजे भोसले यांनी औरंगजेब याचे होत असलेल्या उदात्तीकरणावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. यामध्ये त्यांनी औरंगजेबाच्या कबरीचे दर्शन घेणाऱ्यांना चांगले सुनावले आहे. औरंगजेबाची कबर ठेवण्याची काय गरज आहे असा सवाल करत उदयनराजे म्हणाले, औरंगजेब लुटायला आला होता, त्याचे उदात्तीकरण काय करायचं? जे लोक त्याच्या समाधीच्या दर्शनाला जातात ते त्यांचे वंशज आहेत का? तुम्ही त्यांना घरी घेऊन जा, नाहीतर तुम्ही देश सोडून जावा, अशी उदयनराजे यांनी आक्रमक भूमिका मांडली. हिंदू मुस्लिम हा यामध्ये विषयच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर त्यांच्या आरमारातील प्रमुख हे मुस्लिम समाजातीलही होते. याबाबत महाराजांनी कधीही भेदभाव केला नाही. ही सर्व बांडगुळं आहेत, खोदून टाका सर्व, किती वेळ लागेल, जेसीबी मारला की संपला विषय, म्हणत उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबच्या कबरीच्या संदर्भात मोठं विधान केलं. नेमकं काय म्हणाले उदयनराजे पाहुयात.
जे होते आणि अनेक जण जाऊन दर्शन घेतात तिथं.
काय त्या कबरीचं हा
ती कबर हटवावी अशी मागणी होती.
हटवली पाहिजे अशी अनेक अनेक नेत्यांची मागणी आली. नवनीत राणांनी सुद्धा तशी मागणी केली.
कोणी केली मला माहित नाही. माझं तर म्हणणं आहे ना, जे काय तुमचा प्रश्न काय?
औरंगजेबाची
औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं?
ठेवून काय उपयोग आहे म्हणजे काय? आ, तो लुटायला आला होता, चोर होता तो, त्याचं उदात्तीकरण काय करायचं? ते कशा करता ते काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात? घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा. जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, कशाला थांबता इथं? परत कोणतरी म्हणणार हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले. अहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं, त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले चीफ हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना, मुस्लिम समाजातले होते सगळे, भेदभाव कधी केला नाही. असं आहे का? त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते. त्यामुळे ही काय ही हे बाणगुळ यांना काय खोदून टाका नसतं काय, किती लागतं? एक जे सी बी मारला खापकीने गेलं की गेलं, या टाकून कुठेतरी. Yes, thank you.
धन्यवाद मारसे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.